सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. अहंकार आणि झाड दोघेही जेव्हा वाढतात तेव्हा कुणालाही मिठी मारणं अशक्य होतं. जसं लिंबाच्या एका थेंबाने हजारो लिटर दूध खराब होतं, तसं माणसाचं अहंकारही उत्तम नात्याचं विष बनतं. भाग्य लिहिलेलं असतंच, पण ते कर्माने उजळवता येतं. दुःख नसती तर आनंदाची खरी किंमत कळली नसती. सगळं काही फक्त इच्छा करून मिळत असतं तर देवाचं अस्तित्वच लागत नसतं. आजचा दिवस तुमच्यासाठी ताजेपणाने सुरू होईल. एखाद्या खेळात भाग घेण्याची संधी मिळाली तर ती नक्की घ्या. तुमचं शरीर आणि मन दोघेही ताजेतवाने राहील. संध्याकाळपर्यंत एखाद्या जुन्या उधारीचं धन परत मिळण्याची शक्यता आहे. जे पैसे पूर्वी कुणाला दिले होते ते आज तुमच्याकडे परत येऊ शकतात. त्यामुळे तुमचं आर्थिक बळ वाढेल आणि चेहऱ्यावर हास्य येईल. सायंकाळी मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. मोकळा श्वास, गप्पा आणि हास्यांचा आनंद मनाला प्रसन्न करून टाकेल. सुट्टीची एखादी छोटीशी योजना मनात घर करेल. कदाचित तुम्ही आजच त्याची रूपरेषा तयार कराल. प्रेमात थोडं चुकलं किंवा अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तरी निराश होऊ नका. आयुष्यात असे क्षण येतात, पण त्यातून शिकून पुढे जाणं हेच खरं धैर्य. व्यवसाय किंवा करिअरच्या दृष्टीने केलेला प्रवास आज फायदेशीर ठरू शकतो. ही पावले भविष्यात मोठा बदल घडवतील. कुटुंबात थोडासा वाद होण्याची शक्यता आहे, पण काळजी करू नका. दिवसाच्या शेवटी तुमचा जोडीदार प्रेमाने तुमच्या थकव्यावर फुंकर घालेल आणि मन पुन्हा गोड होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, सोशल मीडियावर खूप वेळ घालवणं केवळ वेळेचा अपव्यय नाही, तर तुमच्या डोळ्यांवर आणि आरोग्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. त्यापेक्षा प्रियजनांसोबत एखादा सच्चा संवाद करा, तोच तुमचं खरं समाधान ठरेल. एकंदरीत आजचा दिवस ताजेपणा, मित्रत्व, प्रेम आणि थोडं विचारमंथन घेऊन येईल. प्रत्येक क्षण मनापासून जपा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.